तर नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सूर्य मावळतीला चाललेला आहे आणि संध्याकाळची वेळ झाली आहे, त्यामुळं रानातनं आवरून घरी जाण्याची वेळ झालेली आहे. तर इकडं बघू शकता आपली सगळी शेती आहे. रेगु रेग्युलर इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये वगैरे तुम्ही सगळं पाहतच आलेलं आहात.
बघू शकता कसा मावळतीला गेलेला सूर्य कसा दिसतोय ते. आणि हे आहे आपलं.
इकडं नेपियरची दोन चार वजी कापून ठेवलेली आहेत आणि आता ती वाहून सगळी घरी टाक नेऊन टाकायची आहेत. तर इकडं बघू शकता हा सगळा ऊस आहे. आपली टोटल सहा एकर शेती आहे आम्हाला. म्हणजे बऱ्याच मित्रांना जाणून घ्यायचं असतं की तुम्हाला शेती किती आहे, तर सहा एकर शेती आणि बाकीचे उद्योगधंदे चालू असतात शेती रिलेटेड. तर आता आवरून घरी निघायची वेळ चाल झालेली आहे आणि आता धारेलाच लागायचं आहे. ही काही संध्याकाळची वेळ झाली, साडेसहा ते साडेसात ते आठ दरम्यान आमचा धाराचा टाईम असतो संध्याकाळी. आणि आज नेमकी चारू पण आलेली आहे, माहेरी गेली होती, कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं, तर ती आलेली आहे, त्यामुळे तिची रेग्युलर मदत होते. जो ज्या एक गाय मी धार काढत असतो तोपर्यंत दुसऱ्या गाईला ती पाणवत असते, त्यामुळं लवकर लवकर धारा आवरतात, दोघांच्या मदतीने लवकर होतं काम. तर असं रेग्युलर रुटीन असतं आमचं. आणि आता सुरुवात झालेली आहे. तर बघा तुम्ही पण बघू शकता, ती बरोबर धारा गाय पाणवायचं काम तिचं करते आणि मी धारा काढतो. असं एकटं गोठ्यात असलं की खूप वेळ लागतो आणि दोघं असलं की पटपट पटपट सगळं काम आवरतं आमचं. त्यामुळं आज लवकरच आवरेल, कारण की दो चार आहे सोबती आहे, त्याच्यामुळं होऊन जाईल लवकर. तर असं असतं रोजचं रुटीन. संध्याकाळी गाया आत घ्यायच्या आणि धारा काढून परत सोडून द्यायच्या, अशा प्रकारे चालू असतं.
नमस्कार मित्रांनो, तर तुम्ही पाहू शकता की मी दिवाळीच्या सुट्टीवरून परत आले. भाऊबीजला मी गेले होते माझ्या माहेरी आणि आठ दिवसाची सुट्टी होती मला. तर सुट्टी संपून आज मी परत आले आणि आज आल्यानंतर आता आपलं रेग्युलर रुटीन चालू आहे. गाया पानवायचं काम चाललंय, तिकडे हे दारा काढतात. आणि दिवाळीची सुट्टी खूप छान गेली, खूप एन्जॉय केला. आठ दिवस ह्यांनी मला सुट्टी दिली होती.
आठ दिवस नाही हो, दहा दिवस. दोन दिवस कमी नको सांगू का?
दहा दिवस नाही, नऊ दिवस.
दहा अयो रविवार
एकच दिवस वाढवला होता ह्यांनी,
रविवार रविवार दहा.
एक दिवस वाढवला. म्हणजे मी म्हणलं होतं मला ना दहा दिवस सुट्टी द्या, पण दहा दिवस लय
आणि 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 सगळ्यांसाठी एक मोठा हे की रात्री म्हणजे आमची माझी सासरवाडी आणि म्हणजे चारूच माहेर अगदीच एक पाच ते आठ दहा पण नाहीच म्हणता ना,
आणि लय मोठी धक्कादायक गोष्ट आहे की
दहा मिनिटांच्या आतच आहे, म्हणजे एक दोन किलोमीटर पण नसेल, एकदम जवळच आहे. तर रात्री एक उशीर झालता, एक दहा वाजून.
आणि हे मला म्हणत होते की सकाळी ये, पण मी म्हंटल आणि येताना हे मला म्हणत होते की संध्याकाळचं काही येऊ नको आता, उद्या सकाळी ये.
केलं का चालू सायली? उशीर झालता, दहा वाजले, दहा म्हणजे हा
पण ह्यांना जेवायला बोलवलं होतं आणि ह्यांना घरी पण आईन दादा नव्हते, त्यामुळे आईन दादा आल्यावरती हे घरी जेवायला आले, त्यामुळे उशीर झाला होता. आणि मग उद्या मला म्हणत होते, पण मीच म्हणलं उद्या काय यायचं ना आता काय यायचं, मग येते आता. आणि असं म्हणून मी आवरावरी तर केली होती, सगळ्या बॅगा वगैरे भरल्या होत्या. मग मी माझं आवरलं, परीचं आवरलं आणि आम्ही तिघे यायला निघालो. संध्याकाळचे दहा वाजले होते.
दहा वाजलेले आणि आमच्या इकडे सध्या काय झालंय, ऊसाचं क्षेत्र खूप जास्त प्रमाणात वाढलंय आणि ह्या दिवसात ऊस पण म्हणजे बरीच वाढलेले असतात. तर एक थोडंसं घराच्या जवळ चालतो आणि तिथं थोडीशी वस्ती नाही, म्हणजे घरं वगैरे नाही. तर अचानक म्हणजे आधी कुत्री वगैरे होती रोडला, मग तिथं काही वाटलं नाही. आणि पुढं आलं की असं मोठं असं एक हे पळालं, असं पळाल्यासारखं वाटलं. काही समजलंच नाही आधी, असं वाटलं कुत्रे, पण बघतोय तर बिबट्या. अचानक असं म्हणजे एकदम घाबरलोच आम्ही दोघं पण, कारण की परी सोबत होती आमच्या आणि अंधार होता, घरं पण नव्हती शेजारी. तर एकदम भयानक असं थोडं दोन मिनिटासाठी अशी भीती वाटली की अरे. मग घरी आलो, घरी सांगितलं तर घरी बर बरेच म्हणजे चांगले बोलणे बसले आम्हाला की उशिरा वगैरे जात नका जाऊ, येत नका जाऊ. त्यामुळं आता आम्ही जरा सावधच राहणार इथून पुढं. उशिरा काही जायचं नाही, उशिरा यायचं नाही, नाहीतर सा जवळ असल्यामुळं काय
आणि सपशेल बिबट्या बघितला ह्यांनी, पहिल्यांदाच बघितला बिबट्या आणि इतकी भीती वाटली मला तर काळीज धडधड करत होतं नुसतं.
अख्खा बिबट्या फर्स्ट टाइमच बघितलं मी. आणि एवढे वातावरण खूप हे झालंय, म्हणजे मागच्या आठवड्यात पण चारूच्या वडिलांच्या इकडं बिबट्यानी कुत्रं पण खाल्लं आणि एक करडू होतं ते पण खाल्ले बिबट्यानी. आणि म्हणजे बऱ्याचशा घटना अशा एवढ्यात होत आहेत तिकडं. तर सगळ्या शेतकरी मित्रांनो साव सावधानी बाळगा, जेणेकरून काही हादसा होणार नाही, कारण की बऱ्याच वेळा ऊसांनी वगैरे बिबट्याचं वास्तव राहतो. तर काळजी घ्या, एवढंच सांगणे. नाही तुला उगा आता चान्स नाही कुठं हाणायचा म्हणून तू ऐकून घेते, नाही तर तू म्हणली असती उद्यापासून ह्याचं तोंड नाही बघणार तिकडं.
कशा हसतात मला बघा.
बघा आमच्या सायलीवरती किती कॉमेडी चालली तर रोज कॉमेडी होती, रोज लय कॉमेडी होती लय.
हा ना, हसा ना तुम्ही काहीतरी डायलॉग.
आम्ही रोजच लय पोट दरू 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 हसतो.
रोज धिंगाणा चालतो आमचा, रोज दा धारा काढताना म्हणा, दिवसभराच्या सगळ्या गोष्टी असं खेळ चालू असतात आमचं. पण काम करताना पण खूप
वहिनी नव्हत्या तर करमत नव्हतं विकी दादा.
हा ना.
मला पण तिकडं करमत नव्हतं, पण काय करणार ना, आठ दिवसाची आठ दिवसाची सुट्टी दिली, मग लवकर तरी कशाला यायचं.
हा म्हणल्या सुट्टी लय मस्जिद घालवली, कशाच काय विसरून गेल ते आपल्याला विकी दादा. ह्या
मग काय ती आहे कसं काय
चांगलं चुंगलं खाल्लं वहिनी तिकडे जाऊन.
जाड झाली बघ थोडी, गाल गाल वर आलं तसं लाडू आला, लाडू लागली तर एक लाडू
कसं
कशाच दिवाळी करून आणली इकडे येताना, दोन दिवस कामातच गेले.
खाल्ले असतील किती चांगली.
शॉपिंग तुला माहिती का शॉपिंग केली वहिनीनी काईट मध्ये जाऊ ना, ते पण ब्रँडेड.
शॉपिंग तर लय केली लय.
परीला चार पाच ड्रेस,
परीला चार ड्रेस, मला एक साडी घेतली, परत तिला मेकअपचं सामान पण लय घेतलं.
परीच्या मामानी आजीनी.
इतकं मेकअपचं सामान घेतलं की काही सांगायलाच नको.
कोणत्या कंपनीचं घेतलंय?
पालवा पालवा काय पालवा परी चला.
कोणत्या कंपनीचं घेतलं मेकअपचं?
हा?
तर अशी मजा मस्ती चालू असते आमची गोठ्यात संध्याकाळच्या टायमाला. आणि त्यामुळं कामाचं आम्हाला काहीच वाटत नाही. काम चालू असतानाच आमचं असं थोडं थोडं व्हिडिओ वगैरे चालू असतात. रील्समध्ये तुम्ही बघताच रेग्युलर. ज्यावेळेस त्या कामाचं थोडंसं म्हणजे काम सगळ्यालाच असतं, पण थोडंफार त्याच्या वेदना कमी किंवा असं जास्त हे होऊन केलं रम ह हसत खेळत तर ते सोपं होऊन जातं. तर असा मुक्त गोठा आत्ता दाखवला तुम्हाला. इकडं आमचे चाललेत गप्पा आणि आमची सायली असते रेग्युलर व्हिडिओ शूट करायला, तर तिला पण आता थोड्या दिवसात आम्ही दाखवू, कारण की ती यायला नको म्हणते व्हिडिओमध्ये. आणि मग असंच काम होत असतं. तर इकडं आता मी गोळी टाकून घेतो, बघू शकता तुम्ही हिराची, हिंदुस्थानची हिरा गोळी आपण वापरतो. तुम्ही कोणती वापरता ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि धारा झाले की बाकीच्या लगेच गाय सोडायला सुरुवात करतो, कारण की नाहीतर मग शेण टाकतात, मग ते शेण उचलून टा बाहेर टाकायचं, परत कुटाणा होतो. कारण की चार वाजता गाय आतमध्ये घेतल्या असतात, चार पाच सहा आणि साडेसहा साडेसहापर्यंत धारायला लागायचं आणि साडेसहा ते साडेसात म्हणजे असे तीन चार तास गाय आतमध्ये ठेवल्या की तोपर्यंत खायला पण खाऊन घेतात आणि मग झाले की लगेच सोडून द्यायच्या. म्हणजे शेणाचा काही ताप होत नाही. मग मुक्त गोठ्याचा हाच खूप मोठा फायदा होतो की शेण काढायचं नाही तर लगेच, आणि रोजची सवय झाली गायांना, त्याच्यामुळं पण काय अडचण नाही लगेच. आणि गाय सोडल्या की लगेच पाण्यावर जातात. आपलं पाण्याचं हौद आहे बघा इथं मोकळ्या गोठ्यातच, लगेच पाणी सगळ्या जातात पाणी प्यायला. त्यात पाणी सोडलेलं असतं, फुल भरून ठेवायचं पा गाय सोडायच्या आधी. आता काय आवरायचंच चाललं आहे. ही काय निम्म्या सोडल्या आणि निम्म्या धारा चालू आहेत. आता थोड्याच राहिल्यात, पाच सहा दहा म्हणजे सात गाया टोटल तेरा आहेत, त्यातल्या सहा सात सोडल्या आणि बाकीच्या उरलेल्यांच्या अजून धारा बाकी आहेत. सोडल्या की लगेच गाया जाऊन बाहेर मस्तपैकी. आता बाकीच्या सगळ्याचं धारावरून चारूचं पण तिकडची भांडी वगैरे क्लीन करायचं काम चाललं आहे. आणि इकडं निवांत गाया अशा आपल्या बसतात, भारी वाटतं, निदान बघितलं तरी एकदम मस्त वाटतं. आणि आता गो शेळ्या पण तिकडे वाट बघत होत्या, संध्याकाळच्या खुराकाची टायमिंग झाली शेळ्यांची पण. शेळ्यांना पण संध्याकाळ सकाळ आपण दोन्ही टाईम खाद्य टाकत असतो. गोळी वगैरे ती आहे ती शेळ्यांसाठीची सेपरेट आणलेली आहे. इकडे बघू शकता, तुम्हाला डोळे दाखवतो कसे डोळे चमकतात अंधारात, एकदम डेंजर दिसत आहेत बघा सगळे, असं एकदम भूत वाटतं एकदम. आणि आता त्यांना गोळी टाकून मग आम्ही पण काय करणार आहे, घरी जाणार आहे. आता वाजले साडेसात, आमची परी वाट बघत असते घरी, त्यामुळे आता घरीच निघायचं आहे.
आता आवरलं सगळं काम, आम्ही निघालो आता घरी. घरी पण आमची परी वाट बघत असते. संध्याकाळी रोज घरी गेलं की एकदम पळतच येते. आता दाखवतो तुम्हाला, चला.
आमचा गोठा घराच्या मागं असल्यामुळं रोज संध्याकाळी आम्हाला येताना कुलपं लावून यावं लागतं. सगळी तीन ठिकाणी आपले जे गेट आहेत ते पूर्ण लॉक करूनच पुढे यावं लागतं, कारण की घराच्या बॅक साईडला गोठा आहे त्याच्यामुळं.
आता बघू शकता सगळं आवरलं काम आणि चारूनी पण कुलपं लावून घेतली आणि आता आम्ही घरी निघालो. घरी आले की परीची लगेच येऊन मिठीत मारूनच बसली लगेच. आत्ताच तुम्हाला म्हणलं होतं मी त्याप्रमाणे. आणि असा आजचा व्लॉग पूर्ण आता एडिट करून अपलोड केलेला आहे. तर अशी शेतकऱ्याची ही अशी लाईफस्टाईल असते, कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा.
चला खिशामध्ये पिया नीट घे. लावून दिलं.
मग ते म्हणे नाही आवडत.
नाही नाही आवडतं सगळ्यांना. म्हण ना तू, विचार की सगळ्यांना, विचार की, विचार ना
नाही. आले.
नीट नीट बोलायचं बा.
आमचे हिरो आवडतात का तुम्हाला?
लाईक करा,
लाईक करा, शेअर करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
<laughs> काय म्हणताच येत नाही बाळाला.
शेतकरी माणसं,
आम्ही शेतकरी माणसं, हा आम्ही साधी माणसं म्हणावं.
आम्ही साधी माणसं.
हम्म.